नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आज महाराष्ट्रामध्ये सा कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे ते सांगणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, सर्वप्रथम महाराष्ट्रामध्ये पाहायला गेलं तर जो उत्तरेकडील महाराष्ट्राचा भाग आहे, जसं की छत्रपती संभाजीनगर असेल, श्रीरामपूर पट्टा असेल, जालना असेल, या ठिकाणी तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा दैवर आणि गार असणारा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली गेलेली आहे. आणि अहमदनगर असेल इकडे वरती दक्षिणेकडे, पश्चिमेकडे सिंधुदुर्ग, हिंगोली, नाशिक, रत्नागिरी, पुणे, मुंबई आणि बीड या ठिकाणी तुरळक गारा गार लागणार आहे, तुरळक गार लागणार आहे आणि थोडासा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. आणि इकडं पाहायला गेलं तर खानदेशकडे आणि महाराष्ट्राच्या सर्व टोकांकडे जास्त गार ठरण्याची शक्यता वर्तवली गेलेली आहे. कसा वाटला व्हिडिओ चला Comment करून सांगा आणि व्हिडिओ शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.